मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कातर खटावच्या मैदानामध्ये आणि अ, नेहमीप्रमाणे मागच्या वर्षी जसे दोन्ही भाऊ एकत्र आलेले त्यावेळेस प्रथम क्रमांक केलेला, यावेळेस पण जबरदस्त स्पीड लागलं सेमीला. अ, भैया नमस्कार.
नमस्कार.
किती म्हणजे भरपूर प्रतीक्षा होती या गुलालाची आणि आज शक्य झाले, काय आनंदाच?
आनंद चांगलाच आहे.
हा.
आनंदाचा काय विषय नाही, आनंद तर खूपच असणार ना. आज अं, बकासूर देव आहे बैलगाडी क्षेत्रातला, बैलगाडी क्षेत्रातला देव आहे बकासूर, त्याच्याबरोबर आज पळणं बी नशीब आहे, भाऊभावांचा साज आहे, त्यामुळे तो राहणं बी महत्वाचं आहे आणि आनंद पण भरपूर आहे त्याचा.
हा. हा. बर. अ, आत्ता पण फायनलला तीन नंबर तास लागला, आज काय नशीब जोरदार आहे म्हणावं लागेल. हा?
काय माहिती आज आता एखाद्या वेळेस, अं, दोघांचं आशीर्वाद देवाचा, बा- बकासूरचा, सर्जाचा आणि काय सरांचं नाव लावलं असेल त्यांचा आशीर्वाद मागं उभा असेल माझ्या, आणि जे काय त्यांचे फॅन्स फॉलोअर्स आहेत त्यांचा पण आशीर्वाद आज माझ्या मागं उभा असेल, त्यामुळं
शंभर टक्के. आणि चाहत्यांचे पण बर. अ, अ, बरच दिवस भरपूर म्हणजे खडतर बघितले आता सध्या.
हो हो
काय एक, एक मोठं मैदान झालं, पेडगावचं मैदान झालं, तिथं अ, गटाला पब्लिकनं गाडी पळ सुंदर पळालेली, सेमीला जरा थोडंसं हे झालं, पण जरा कुठं नाराज झालेलं का मन की बाबा एवढ्या मोठ्या मैदान?
हो. झालं होतं आता थोडं पब्लिक, आता त्याचा चाहता वर्गच एवढा आहे की काय आता त्या फॅन्सला अडवणं म्हणजे आम्हाला सुद्धा नाकी नऊ येतं मोठ्या मैदानात, त्यामुळं काय आता बोलायचं, आता झाल्यावर झाल्याच गोष्टी काय बोलणार.
बर. बर. काय काय खडतर प्रवास म्हणजे काय काय पायऱ्याला वगैरे काय अडचणी वगैरे भरपूर आले?
भरपूर भरपूर ते तर काय विचारच नका पायऱ्याच्या अडचणीचं, भरपूर प- पायऱ्याच्या अडचणी, पायऱ्या भरपूर त्रास झाला.
हा. हा. काय एवढं पळत असताना पण अं, एवढ्या अडचणी.
आम्हाला याच गोष्टीचं दुःख होतं की ते एवढा पळत असताना फक्त काहीतरी अं, म्हणजे बरोबरचा न पळणं किंवा पब्लिकचा काय प्रॉब्लेम येणं किंवा गाडी कडेला लागणं हेच प्रॉब्लेम होत होता.
हा. बर. बर.
सर्जाने आम्हाला नाही नाराज कधी आजपर्यंत केलं.
बरोबर. अं, आजचं एक टॉपचं नियोजन करण्यात आलेलं, अं, केव्हा नियोजन झालेलं आजचं आणि कुणी केलं कसं काय?
अं, नाही नियोजन असं आम्हीच असं सगळे आमचे सहकारी आहेत काय अं, बरीच लोक आहेत त्याच्या मागं, ते हे त्यांनी केलं होतं.
बर. बर. बर.
मामांना आपण बैल मागितला तर मामांनी एका शब्दावर बैल दिला आपल्याला.
बरं. अं, सकाळी ज्यावेळेस मी पोस्ट टाकलेली कम्युनिटीला, बरेच प्रेक्षकांचे कमेंट आले की अं, तब्येतीमध्ये पण अं, सुधारणा वाटते, काय म्हणजे काय?
हा जरा आता आम्ही कमबॅक करायचा म्हटल्यावर थोडंसं एक पेडगाव बसणं बसूनच ठेवला होता, थोडं नियोजनच चाललं होतं त्याचं, ते नियोजन करूनच उतरलो आज.
हा. बर. हा. म्हणजे डाएट वगैरे आता म्हणजे वाढवलेलं दिसत.
नाही आता सगळे प्रॉपरच घ्यायचं नियोजन चाललं होतं ना त्याचं,
बर. एक प्रकारे अ, अ, तुम्ही जसं म्हटलं तसं अ, अ, विश्रांती दिली आणि डाएट वरती फोकस केलं.
त्यामुळं हो.
काय काय बदल केले डाएटमध्ये आणि किती महत्वाचे होते ते?
नाही, डाईट मध्ये बदल करण्यापेक्षा कसं होतं, थोडंसं त्याला रेस्ट दिली, थोडंसं अं, त्याचे काय म्हणजे दुखापती जुन्या होत्या माझ्याकडे, म्हणजे त्याचा म्हणजे माझं असं मत आहे की त्याचा आजपर्यंत मेंटेनन्सच कोणी बघितला नव्हता.
बर.
तर मी बघून घेतला आता मेंटेनन्स आणि परत त्याला चालू केला मैदान.
बर. बर. अटील ड्रायव्हर होते मगाशी आज, त्यांच्याविषयी काय सांगाल, काय म्हणजे कसं?
हा, त्यांची पण खंबीर साथ आहे.
हा.
आटील ड्रायव्हर आहेत तामखाड्याचे, अमर जाधव आहेत, म्हणजे यांची पण सहकार्य खूप आहे मला.
बर. बर.
अगदी हाक मारल्या ते आमचे पाहुणे जगताप पाहुणे आहेत, अं, त्यांचे पण खूप भरपूर साथ आहे आम्हाला या गोष्टीत.
अ,
अजित अं, शेठ जगताप कारुंड्याचे ते पण आमचे पाहुणे लागतात, त्यांची पण भरपूर साथ आहे. म्हणजे ही सगळी म्हणजे उभी राहतात माझ्यावर, त्यात आनंद आहे आम्हाला.
बर. छोट्या विषयी काय सांगाल? छोट्यानं आज गाडी अ, अप्रतिम चालवली म्हणावं.
नाही, छोट्या काय आहे, छोट्या गाडी छानच मारतो बरं का, पण थोडस आता काय त्याचे सुद्धा काहीतरी आता पुढं जर बैलांनी साथ दिली तर काय करू शकत नाही ना.
हा. बर.
छोट्या आम्हाला विश्वासच होता की छोट्या गाडी टॉप मारतो, कारण आम्ही छोट्या पहिल्यांदा गाडी मारताना बघितली होती बरेच वेळा, म्हणून आम्ही म्हणजे थांबवतो की छोट्या बस म्हणून.
हा.
काय आमच्या
अ, आज काय जरा थोडस वेगळं दृश्य पाहायला मिळालं, स्पीड जबरदस्त लागते आज दोघांना पण, काय नेमकं काय विषय?
काय आता काय आता काय त्याला भावना कळत असतील एखाद्या वेळेस, म्हणजे त्याला मी कधी बैल धरलाच नाही माझ्या दारातला, पोरगा म्हणून धरलंय, त्यामुळं काय त्याला बापाच्या भावना कळल्या असत्याला आजच्या शेवट, कारण दमलो होतो मी सुद्धा सगळे करून करून मार खाऊन.
हा. काय? हा. बर. बर. हा. काय भाऊ दादा, म्हणजे दमलेला म्हणून म्हणजे काय म्हणजे?
जाऊन त्याची काय चूक नसताना मार खाऊन येण्यात लय बेकार वाटतं ना.
हम्म.
त्याची चूक असल्यावर मार खाऊन येणं म्हणतो बाबा तुझी चूक आहे चल, मग त्यात आपल्याला दोष जातो ना, त्यामुळे बेकार वाटतं ना ते.
बर.
अं, आपल्याला दोष न देता ते म्हणजे अं, त्याची चूक नसताना काहीतरी पब्लिक मुळे किंवा नशिबाव किंवा काहीतरी कड लागणे किंवा शेजारच्याने न साथ देणे ह्यातच त्याचं नशीब गंडत होतं ना.
बरोबर.
म्हणून आम्ही बी थोडं थांबलो, रेस्ट घेतली, विचार केला सगळ्या गोष्टींचा, सगळं नियोजन लावलं पद्धतशीर.
बर.
म्हणून तर शंभूने इंस्टाला टाकली होती पोस्ट की इथनं मागे झालं ते दुसऱ्याच्या मर्जीने झालं, आता होईल आमच्या मर्जीने झालं.
हा. म्हणजे ही पोस्ट त्यांनी आधीच टाकली शंभर शंभर टक्के.
आधीच टाकली होती.
म्हणजे एवढा कॉन्फिडन्स आहे त्याला या दोघांवरती शंभर.
कॉन्फिडन्स असणारच ना शेवट.
हा.
एका पैलवानाची तालीम जर एक पैलवान घेत असेल तर शंभर टक्के की होणार काहीतरी.
शंभर टक्के ते वस्ताद जर तुम्ही स्वतः प- पैलवानकी क्षेत्रात आहात.
जर एखाद्या पैलवानाचा त्याचा बापच पैलवान तालीम घेत असेल तर शंभर टक्के यशी मिळणारच, आयुष्य.
हा. बरोबर. आता सध्या तुम्ही म्हटलं तसं बसवून ठेवलेलं त्याला, म्हणजे जास्त बाहेर मैदानात वगैरे.
नाही, बसवून नव्हतंय, थोडेसे काय प्रॉब्लेम होते.
हा.
आता ते अं, फेरे पण नाही काढले त्याचे, काय बसवून नव्हतं, थोडस आउट वगैरे आणलंय, थोडेसे त्याचे प्रॉब्लेम होते ते आम्ही काढून घेतले जरा, अं, त्यामुळे आम्ही त्याला बसवून ठेवला होता.
फेरे वगैरे काढले का जरा थोडं? हा. बर बर. बर. अभिजित भाई, आज अ, एक अ, वेगळी सजावट दिसली मला, म्हणजे अ,
नाही, त्याचा आम्ही पंधरा दिवसात आम्ही ठरवलेलं आहे, त्याचा रुपडच पालटून न्यायचा आहे त्याला.
हा. हा.
सर्जा चेंज. माणसाने सर्जाला म्हणलंच पाहिजे की बाबा आज देखणं रूपच आहे सर्जाचं.
काहीतरी म्हणजे शंभर टक्के आज अं, करणार त्यासारखं म्हणजे अं, काय आनंद आहे आजचं?
आनंद तर खूपच आहे ना, आनंद राहणार ना, कारण आज आषाढी एकादशी, विठ्ठलाची वारी, ते विठ्ठलाचाच आशीर्वाद म्हणायचा आमच्या डोक्यावर.
हा, शंभर टक्के आज अं, आषाढी एकादशी आणि तुम्ही पण विठ्ठलाकडे मागणं मागितलं असेल की बाबा.
आ, इतके त्याचे फॅन्स आहेत ना, म्हणजे मला ते फॅन्स कडे बघितलं ना खरोखर माझे डोळे भरून येतात. एवढे फोन असतात की त्यात म- म्हणजे महिला वर्ग सुद्धा आहे.
हम्म.
पण मला तिकडून मगाशी शंभूनी बाईट मध्ये सांगितलं, त्या ताई आहेत, त्या स्वामींचं सर्जासाठी तिकडं स्वामींचं पारायण करतात.
बर, स्वामी समर्थांचं पारायण.
ते मधुकर पाटील म्हणून आहे, ते सुसगाव अं, सुसोड कराडचे, त्यांचं तर मला एक दिवसातनं दोन तीन तरी फोन असतात. म्हणजे माणूस काय करेल त्याच्या प्रेमासाठी, की मला बाकीच्यांच्या प्रेमासाठी सर्जावर मला एवढा जीव लावावा लागतो इतका, आणि त्याची एवढी काळजी घ्यावी लागते की माणूस जर इतक्या लांब त्याला नुसता बघून जर एवढं त्याच्यावर प्रेम करत असेल, आपण तर त्याच्या बरोबर आहे म्हणलं आपल्याला किती प्रेम लागणार, त्याला जीव लागणार.
बर, बरोबर, म्हणजे समाधान होत असेल. बरोबर. अं, आता सध्या ह्या दहा ते पंधरा दिवस झाले किंवा पेडगावचं मैदान झालं, त्यानंतर अं, रखरख वाटायची का मनामध्ये?
न वाटणार ना, शंभर टक्के ती जोडी पण टॉपच होती.
हम्म.
शेवट पब्लिकने थोडस पब्लिकच्या चुकीमुळे थोडासा प्रॉब्लेम झाला.
हम्म.
आता काय करणार, त्याला पर्याय नाही ना.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
अं, आणि नक्कीच आज अं, चाहत्यांच्या आशीर्वादामुळे नक्कीच काहीतरी चमत्कार होईल हीच आशा करू.
<laughs>
धन्यवाद.
आभारी.